Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी. हिंदी सक्तीविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तीव्र निषेध. दिवा शहरात जी आरची होळी. दिवा शहरातील प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्य सरकारने लादलेल्या हिंदी सक्तीविरोधात तीव्र निषेध नोंदवत सरकारच्या हिंदी सक्तीच्या जी आरची होळी करण्यात आली. या आंदोलनाद्वारे केंद्र सरकारचा विरोध करताना मराठी भाषेवरील अन्यायाविरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. मराठी माणसाचा, मराठी भाषेचा अपमान सहन केला जाणार नाही, अशा निर्धारपूर्ण घोषणा देत स्थानिक कार्यकर्त्यांनी सरकारच्या निर्णयाचा निषेध केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वारंवार सांगितले आहे की महाराष्ट्राच्या मातृभाषेवर कुठलीही सक्ती, भले ती भाषेच्या नावाखाली का असेना, सहन केली जाणार नाही. दिवा शहरातील कार्यकर्त्यांनीही आजच्या आंदोलनाद्वारे हाच संदेश पुन्हा राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. या आंदोलनात शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.
भाजप सरकारने जी महाराष्ट्रात हिंदी सक्ती आणलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी दिव्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये आज आम्ही जो हिंदीचा जी आर आहे त्याची होळी केलेली आहे. महाराष्ट्रात मराठीच चालली पाहिजे, मराठीच अस्मिता चालणार आणि मराठी अस्मिता टिकवण्यासाठी, मराठी मायभूमी, मराठी मातीसाठी आणि या महाराष्ट्रासाठी मराठी माणूस हा एकत्र आला पाहिजे, यासाठी आम्ही हा आंदोलन केलेलं आहे. तसेच पाच तारखेला जो आंदोलन होणार आहे त्यात राज राजसाहेब आणि उद्धव साहेब हे एकत्रित दिसणार आहेत. या दोघांना एकत्र पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राने एकत्र यावं असं आम्ही सर्वांना आवाहन करतो.